नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर श्रावण महिना चालू आहे, आपण गोडाधोडाचं काहीतरी बनवतच असतो. तर आज आपण बघूया या झटपट बनणाऱ्या Kelichya Poorya कशा बनवायच्या. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर Kelichya Poorya बनवण्यासाठी इथे मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. जास्त पिकलेली केळी घ्यायची ज्याच्यामुळे ते मिश्रण छान बनतं. एक कप गव्हाचं पीठ आहे, हे सगळं आपण वापरू किंवा कदाचित त्यापेक्षा थोडं जास्त देखील लागेल. अर्धा कप गूळ आहे, इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, वेलची आणि मीठ. आता सगळ्यात अगोदर आपल्याला केळीच्या साला काढून घ्यायच्या आहेत आणि याचे तुकडे करून आपण मिक्सरमध्ये घालायचे आहेत. तर जास्त पिकलेली केळी ह्या रे-, या रेसिपीसाठी म्हणजे तो कच्चेपणा जाणवत नाही. तर इथे केळीचे तुकडे करून झाले की याच्यामध्ये आपल्याला हा गूळ घालायचा आहे. मी कापून घेतलेला आहे पण तो आपण मिक्सरला अजून फिरवून घेणार आहोत, म्हणजे तो एकजीव होईल. त्याचबरोबर इथे वेलची, वेलची मी, अ, कुठली होती पण अगदी बारीक केलेली नाही आहे म्हणून ती देखील घालते आणि थोडंसं मीठ, साधारण या एक कपाला लागेल या हिशोबात तुम्ही मीठ घ्या. तर इथे मी हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी स्मूथ प्युरी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते घालायचं. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर दोन चमचे रवा मिक्सरला फिरवून घ्या आणि तो घाला. बेसिकली या केळीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या केळीच्या असल्यामुळे अगदी मऊ होतात, त्यामुळे थोडंसं जर तांदळाचं पीठ किंवा रवा घातला तर त्या मस्त खुसखुशीत होतात आणि थोड्याशा कडक होतात. आता हे एकजीव करून घेऊया आपण. याच्यामध्ये ना गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजे. आता याच्यामध्ये जसं लागेल त्या हिशोबात आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत, त्यामुळे सगळं पीठ एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं घालून मिक्स करत जायचं आणि जर लागलंच थोडं तर घ्यायचं आहे. तसं आपण मीठ देखील एक कपाच्या हिशोबात घातलेलं आहे.
अजून मिश्रण थोडंसं जास्त ओलं आहे, थोडंसं चिकटतं हे हाताला, पण थोडं पीठ घेऊन घेऊन ते व्यवस्थित करता येतं. तर इथे मी साधारण सव्वा कप पीठ वापरलेलं आहे आणि याच्यावर आता आपण घालूया अगदी थेंबभर तेल आणि हे मिश्रण किंवा हे जे पीठ आहे ते मस्त मळून घेऊया. तर इथे आपण हे पीठ जे आहे ते छानपैकी मळून घेतलेलं आहे. खूप मऊ करायचं नाही, म्हणजे मऊ ठेवायचं नाही. जसं आपण थोडं चपातीला लाटतो त्यापेक्षा थोडंसं कडक, म्हणजे आपण जे पुरीसाठी करतो तसं ठेवायचं. आता हे पीठ मळून झालं की लगेच त्याच्या पुऱ्या करायला घ्यायच्या, कारण केळं आहे त्यामुळे पीठ जरा काळं पडत जातं जर जास्त वेळ ठेवलं तर, त्यामुळे पटकन पुऱ्या बनवून घ्यायच्या. आता या मिश्रणाचे तुम्ही अगदी छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या लाटू शकता, पण मी तसं करत नाही. मी शक्यतो काय करते की मोठे गोळे बनवते आणि त्याची पोळी लाटून घेते. तर पोळी लाटण्यासाठी इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पीठ घ्यावं लागतं. सुरुवातीला जर तुम्हाला अगदीच नको असेल पीठ तर तुम्ही असंच लाटण्याचा प्रयत्न करा, पण हे केळं असल्यामुळे थोडंसं चिकटत जातं, त्यामुळे गव्हाचं पीठ थोडंसं लावायचं, जितकं कमी लावता येईल तितकं लावायचं आणि याची पोळी लाटून घ्यायची. सो पुरीसाठी जशी आपण थोडी जाडसर पोळी पोळी लाटतो त्या हिशोबात आपण याची जाडसर पोळी लाटून घेणार आहोत. खूप पातळ करायची नाही, नाहीतर मग पुऱ्या कडक होतात. सगळ्या बाजूने लाटून घेऊया. तर आता तुम्ही इथे थिकनेस बघू शकता मी किती ठेवलेला आहे. खूप जाड देखील नाही, नाहीतर मग खूप जाड जाड लागतं खाताना. आता याच्या आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर मी नॉर्मल पुरीपेक्षा थोड्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेतल्या, दिसायला छान दिसतात म्हणून छोट्या केलेल्या आहेत. तुम्हाला जर एक एक गोळा बनवून त्याची पुरी बनवणं सोपं वाटत असेल तर तुम्ही तसं करा, कारण हे थोडंसं वाढीव काम होतं, पण छान एकसारख्या पुऱ्या होतात. या बघा मस्त दिसतात. सो याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि इथे कढईमध्ये मी तेल देखील गरम करत ठेवलेलं आहे. आपण चेक करूया, एक छोटासा गोळा टाकून बघूया. पटकन वर येतो, याचा अर्थ तेल आपलं छान तापलेलं आहे. सो पुरी तळताना नेहमी तेल छान गरम करून घ्यायचं आणि मग सुरुवात करायची पुऱ्या तळायला, नाहीतर मग पहिल्या पुऱ्या तेलकट होत जातात. आणि गॅसची फ्लेम शक्यतो कॉन्स्टंट ठेवायची, कमी जास्त करत राहायचं नाही. सो मीडियम फ्लेम करायची आणि तुम्ही बघू शकता पुरी मस्त टम्म फुगून वर आलेली आहे. एक बाजू पूर्ण व्यवस्थित तळून घ्यायची आणि मगच पलटी करायची, म्हणजे मग पुरी तेलकट होत नाही.
असं वरती तेल सोडू शकता दुसऱ्या बाजूला. आणि बघा रंग छान बदललेला आहे. आणि केळीच्या पुऱ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ना त्यांना छान अगदी एकसारखा कलर येतो. आता ही पुरी काढून घेऊया. सो एक बाजू पलटी केली की दुसरी पुरी घालू शकता जर तेल व्यवस्थित टाकलं असेल तर. आणि आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये गूळ असल्यामुळे काय होतं की त्याला छान एकसारखा कलर येतो. मस्त, किती सुरेख दिसतात ना. याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊया. सो तुम्ही बघू शकता प्रत्येक पुरी फुगते छान, मस्त कलर आलाय आणि खूप पटापट होतात. त्यामुळे सगळ्यात पहिले पुऱ्या लाटून घ्या आणि मग पटापट तळू शकता. तर इथे या केळीच्या पुऱ्या बनवून तयार आहेत आणि त्यासोबत आहे गरमागरम वाफाळता चहा. या पुऱ्या नुसत्या देखील खाऊ शकता, खूप छान लागतात. सो श्रावण महिना चालू आहे, गोडाधोडाचं काहीतरी बनवत असाल तर या पुऱ्या देखील ट्राय करा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर गोडाच्या बऱ्याच रेसिपी चॅनलवर आहेत, त्या देखील बघा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत या केळीच्या पुऱ्या नक्की बनवून बघा आणि खात राहा.